नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. जाणून घेऊया 3 मार्च 2025 चे कोल्हापूर मार्केटमधील शेतीमालचे बाजारभाव. फ्लावर किमान दर 300 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर 750 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी 550 रुपये प्रति क्विंटल. कोबी किमान दर 300 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर 600 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी 500 रुपये प्रति क्विंटल. कोथिंबीर आज कोथिंबीरचे दर कमी झाले आहेत. किमान दर 1000 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर 3000 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी 2000 रुपये प्रति क्विंटल. मेथी भाजी आज मेथीचे दर स्थिर आहेत. किमान दर 1500 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर 4500 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी 3000 रुपये प्रति क्विंटल. टोमॅटो किमान दर 500 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर 1100 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी 800 रुपये प्रति क्विंटल. वांगी किमान दर 1000 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर 2500 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी 1800 रुपये प्रति क्विंटल. हिरवी मिरची आज हिरव्या मिरचीचे दर वाढले आहेत. किमान दर 3000 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर 7500 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी 5300 रुपये प्रति क्विंटल. कांदा किमान दर 1000 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर 2900 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी 1900 रुपये प्रति क्विंटल. धन्यवाद. सुपीक माती, समृद्ध शेती.